श्री स्वामी समर्थ. हाय फ्रेंड्स, आज आम्ही जात आहे श्री क्षेत्र अक्कलकोटला श्री स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी. चला तर मग स्वामींचे दर्शन घेऊया. हे आहे स्वामींचे समाधीस्थळ. याला स्वामींचा समाधी मठ असेही म्हणतात. स्वामींचे परमभक्त चोळाप्पा महाराज यांच्या घरी स्वामींनी जवळपास 21 वर्ष वास्तव्य केले व येथे स्वामींनी समाधी घेतली. स्वामींनी समाधी जरी घेतली असली तरी आजही त्यांचे अस्तित्व अक्कलकोटमध्ये जाणवते. अक्कलकोट हे स्वामी समर्थांच्या पदस्पर्शाने पावन झालेले महाराष्ट्रातील एक प्रमुख तीर्थक्षेत्र आहे. तसेच ते सोलापूरपासून जवळपास 38 किलोमीटर अंतरावर महाराष्ट्र व कर्नाटक सीमेवर सोलापूर जिल्ह्यात येते. असे म्हणतात की छेलीखेडे पंजाब येथे प्रकट होऊन भगवान श्री दत्त महाराजांनी स्वामी समर्थ अवतार धारण केला. स्वामींच्या समाधी मठाचे दर्शन घेऊन आता आम्ही जात आहे वटवृक्ष मंदिराकडे. अक्कलकोटमध्ये स्वामींचे वास्तव्य असताना गावातील वटवृक्ष मंदिराजवळील वटवृक्षाखाली स्वामी बसायचे व संध्याकाळी स्वामींचा मुक्काम चोळाप्पा महाराजांच्या वाड्यात असायचा. हे आहे वटवृक्ष मंदिर. वटवृक्ष मंदिरामध्ये आल्यावर सर्वप्रथम स्वामींच्या स्पर्शाने पावन झालेल्या वटवृक्षाचे दर्शन घ्यावे व डोळे बंद करून साक्षात श्री स्वामी समर्थ महाराज ह्या वटवृक्षाखाली बसलेले आहेत असे समजून आपल्या मनातील भावना, दुःख स्वामींसमोर व्यक्त करावेत. कारण असे म्हणतात की इसवी सन 1856 साली अक्कलकोट येथे प्रवेश करून श्री स्वामींनी येथे 12 वर्ष वास्तव्य केले. त्यापैकी बराच काळ स्वामी महाराजांचे वास्तव्य ह्या वटवृक्षाखाली होते. वटवृक्षाखाली बसून स्वामींनी अनेक लीला केल्या व असंख्य भक्तांचे दुःख निवारण केले. आजही हा वटवृक्ष श्री स्वामी समर्थांच्या विविध लीलांची साक्ष देत दिमाखात उभा आहे. वटवृक्षाचे दर्शन घेऊन झाल्यावर बाजूला असलेल्या मुख्य मंदिराचे दर्शन घ्यावे. मंदिरामध्ये महाराजांच्या पादुका व मूर्ती आहेत. बाजूला स्वामींचे शेजघर असून येथे एक स्वामींचा पलंग देखील आहे. तसेच स्वामींच्या अनेक वस्तूसुद्धा ठेवलेल्या आहेत. मुख्य मंदिराच्या समोर ज्योतिबा मंडप आहे. येथे आध्यात्मिक कार्यक्रम, पारायण व प्रवचने होतात. सकाळी 5 वाजता स्वामींची काकड आरती केली जाते. जर आपण मनापासून स्वामींची भक्ती केली तर स्वामींचा कृपा आशीर्वाद सदैव आपल्या पाठीशी राहतो. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामींचे दर्शन घेऊन झाल्यावर आम्ही स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती घेतली.
श्री स्वामी Ti.